सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असणाऱ्या अकलूज नगर परिषदेसाठी फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वामध्ये नगराध्यक्ष पदासह सर्व सव्वीस नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केलेले आहेत. पूजा कोथमीर या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि फॉर्म भरण्यासाठी मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जमा झाले आहेत. माजी आमदार सातपुते हे देखील त्यांच्यासोबत आहेत आणि त्यांनी अकलूज दहशतमुक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने आपले पॅनल दिले आहे आणि यापुढे अकलूज जनता मोहिते पाटलांची गुंडगिरी सहन करणार नाही असं माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
आज या ठिकाणी अकलाई देवीचं ज्यावेळेस सर्व उमेदवारांनी दर्शन घेतलं आणि आज नारळ फोडला, शुभारंभ केला प्रचाराचा, याच्यामध्ये नारळ उभा फुटलेला आहे. अकलूज हे दहशतमुक्त झालं पाहिजे, अकलूज हे विकसित झालं पाहिजे. अकलूजमधल्या व्यापाऱ्यांना, अकलूजमधल्या जनतेला, अकलूजमधल्या माता भगिनींना मोकळा श्वास घेता आला पाहिजे. यासाठी अकलूजमध्ये भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढवती आहे. महायुती म्हणून शिवसेना असेल, आर पी I Athawale साहेबांचा गट असेल, गवई साहेबांचा गट असेल, असे सगळे मिळून या ठिकाणी ही निवडणूक आम्ही लढवतोय. आणि विश्वासाने सांगतो, अकलूजच्या जनतेने ठरवलंय. अकलूजचा वाल्मिक कोण आहे हे इथल्या जनतेला माहिती आहे, अकलूजचा आका कोण आहे हे इथल्या जनतेला माहिती आहे. लोकांवरती दहशत करणं, लोकांच्या जमिनी हाणणं, लोकांना त्या ठिकाणी लोकांवरती अत्याचार करणं, धमक्या देणं, असे सगळे प्रकार अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या बगलबच्च्याने केलेत. त्यामुळे या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ठरवलं, इथला उमेदवार ताकदीने लढेल. या ठिकाणी पूजाताई कोथमिरे हे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत. आज त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि अकलूजमध्ये एक सुसंस्कृत घरातील कोथमिरे साहेबासारखे क्लास वन अधिकारी, त्यांच्या सुनबाई ही अकलूजची नगराध्यक्षाची निवडणूक भारतीय जनता पार्टी महायुतीकडून लढतायत. आणि मला विश्वास आहे अकलूजची जनता एक उच्च शिक्षित, या ठिकाणी सुशिक्षित आणि सुसंस्कृत परिवारातील असणाऱ्या पूजाताई कोथमिरे यांना निवडून देईल, हा मला विश्वास आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे धवलसिंह मोहिते पाटलांनी आणि त्यांनी पण स्वतंत्र पॅनल दिले. मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील अशी लढाई चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे.
नाही, मुळात अकलूजला माहिती आहे ते सगळे एकच आहेत, सगळे सारखेच आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोलावं तितकं कमी आहे. परंतु आम्ही कोण लढतंय काय याच्यापेक्षा भारतीय जनता पार्टीने पॅनल उभा केला आहे आणि पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ही निवडणूक लढवते. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबाचं अकलूजमधल्या असणाऱ्या गुंडागिरीवर, अकलूजमधल्या यांच्या दहशतीवर अतिशय बारकाईने लक्ष आहे आणि देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांनी जर दडपशाही केली तर त्यांना जशास तसं उत्तर देण्यात येईल. आपण निवडणूक झाल्यानंतर बघा, आगे आगे देखो होता है क्या. या धैर्यशील मोहिते पाटलांनी जे अन्याय इथल्या जनतेवर केलेत, जी दहशत निर्माण केली आहे, या ठिकाणी एक टोळी त्यांची मोक्यामध्ये आत गेलेली आहे, परंतु भविष्यामध्ये या टोळीचा चालक सुद्धा आत जाईल. धैर्यशील मोहिते पाटलांनी जी गुंडागर्दी, दहशत अकलूजमध्ये काय, शिक्षकांनी आयुष्याचे पैसे त्या ठिकाणी त्या सुमित्रा बँकेत ठेवले, आयुष्याची कमाई जी त्या ठिकाणी रिटायरमेंट नंतर पैसे भेटतात ठेवले आणि जयसिंह मोहिते पाटलांनी हातवर केले, कुठून द्यायचे पैसे? म्हणजे सुमित्रा लुटून खाल्ली, विजय मल्टीस्टेट लुटून खाल्ली, अकलूजमधल्या गोरगरीब लोकांकडून आठशे परिवाराकडून तुम्ही अकरा अकरा हजार रुपये गोळा केले, तुम्हाला पाचशे रुपये स्क्वेअर फूट म्हणून जमीन देतो. त्या गोरगरीब मजुरी करणाऱ्या महिलांचे, माता भगिनींचे पैसे सुद्धा यांनी खाल्ले. ज्या जमिनीवरती यांनी आरक्षण टाकलं घरकुल घरं देणार म्हणून, ती जमीन सुद्धा या ठिकाणी या लोकांनी त्या होराच्या जमिनीवर ताबा मारण्याचा प्रयत्न केला. अकलूजमधला कालचा अजित गांधीचा प्रकार बघाल, एक अजित गांधी सारखा सुसंस्कृत व्यापारी माणूस ज्याने आयुष्याची पुंजी लावून जमीन विकत घेतली, त्या जमिनीवर ताबा मारायचं काम धैर्यशील मोहिते पाटील आणि जयसिंह मोहिते पाटील यांनी केलंय. आणि मी पहिली गोष्ट सांगतो अकलूजच्या जनतेला की तुम्ही कुणाला मतदान केलंय कुणालाच कळत नाही आणि या ठिकाणी अकलूजच्या जनतेने ठरवलंय. आज आपण प्रतिसाद बघाल, अकलूजच्या जनतेला यांच्या दहशतीतून मुक्त व्हायचंय. विधानसभेला या ठिकाणी यांनी घराघरात फिरले तरी अकलूजच्या सत्तेचाळीस टक्के जनतेने मला विधानसभेला मतदान केलं. आपल्याला विश्वासाने सांगतो, नगराध्यक्षाचा उमेदवार पूजाताई कोथमिरे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील याच्यामध्ये आम्हाला शंका नाही. अकलूजच्या जनतेने नगराध्यक्ष ठरवलाय, एक सुसंस्कृत, सुशिक्षित, अतिशय कर्तृत्ववान परिवारातील असणाऱ्या पूजाताई कोथमिरे अकलूजच्या पहिल्या नगराध्यक्ष होतील हा मला विश्वास आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे, अकलूज दहशतमुक्त झालं पाहिजे, अकलूजची गुंडागर्दी संपली पाहिजे, अकलूजमध्ये व्यापाऱ्यांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे, गरिबाच्या हाताला काम भेटलं पाहिजे, अकलूज स्वच्छ झालं पाहिजे, अकलूज त्या ठिकाणी अकलूजमध्ये गार्डन झाले पाहिजे, अकलूजमध्ये उद्योग आले पाहिजे. या सगळ्यासाठी ज्याची महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे त्या भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार असणाऱ्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून अकलूजच्या जनतेने येत्या दोन तारखेला पूजाताई कोथमिरे यांना अकलूजच्या पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान द्यावा एवढीच विनंती करतो.
सर, त्या ठिकाणी तुम्ही प- प्रत्येक वेळेस सांगताय, इथल्या अकलूजच्या सुरक्षतेबाबत बोलताय, इथल्या सुविधेबाबत बोलताय, परंतु तुमच्या वैयक्तिक प्रॉपर्टीवरती किंवा डिपेंडरवरती राजकारण आणलं जात आहे, त्याकडे कसं बघताय?
नाही, धैर्यशील मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी मर्सिडीज पुण्यामध्ये लपून ठेवली, शिवरत्न शिक्षण संस्थेवर घेतलेली, त्यामुळं राम सातपुते ओपन गाडी घेऊन फिरतो, त्याचं काय इतकं आहे. त्या ठिकाणी प्रॉपर्टीवर बोलायला गेलं तर फार निघेल, बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी. त्याच्यामुळं मला बोलायला नका. माझ्या मिसेसची I T company आहे, मी एक इंजिनियर आहे आणि सामान्य परिवारातून आलेला कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे ही जळजळ होणार. त्यांचा विषय असा असतो, अकलूजमध्ये आमच्यापेक्षा गाडी भारी गाडी कोणीच घेऊ नये. एखाद्या व्यापाऱ्याला वाटलं की मला बी एम डब्ल्यू घ्यायचे, मला ऑडी घ्यायचे, तर ते घेऊ शकत नाही, कारण यांची दहशत आहे. ही दहशत मोडून काढायची आहे, अकलूज दहशतमुक्त करायचं आहे. अकलूज या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलाची एक टोळी त्या ठिकाणी मोक्यामध्ये आत गेली, अजून दोन टोळ्या बाकी आहेत. त्याच्यामुळं जर कोणी दहशत माजवायचा प्रयत्न केला तर काळजी करू नका, या ठिकाणी अजून जागा जेलमध्ये आहे. आणि देवेंद्रजीने स्पष्ट सांगितलं आहे की कार्यकर्त्यावर दडपशाही जर कुणी आणली तर त्याला जशास तसं उत्तर.